Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
नवनीत रवी राणा यांनी जळगाव जिल्ह्यामधील रावेर मतदारसंघातील उमेदवार रक्षा खडसे यांच्या प्रचारासाठी दहा किलोमीटर अंतराचा रोड शो काढला. हजारोंच्या संख्येने रक्षा खडसे यांच्या प्रचारार्थ नवनीत राणा या जळगाव जिल्ह्यातील रावेर येथे आल्या असता लोकांनी रॅलीमध्ये सहभाग घेऊन रावेर शहरामध्ये जागोजागी ढोलताशा व फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये पुष्पगुच्छ देऊन स्वागत व अभिनंदन केले. तसेच खासदार नवनीत राणा यांनी रॅली दरम्यान नागरिकांना मतदान करण्यासाठी संबोधित केले. त्यावेळेस त्या ठिकाणी उमेदवार रक्षा खडसे, माननीय मंत्री गिरीश महाजन, आमदार अर्चना चिटणीस, अमोलजी जावळे, जिल्हाध्यक्ष बीजेपी सुरेशजी डानके, नंदूजी महाजन, पद्माकर महाजन, रंजनाताई पाटील आणि अनेक भाजपा पदाधिकारी आणि महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी विशेष रिपोर्ट विक्रम ढोके.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.